नमस्कार, the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आपली जी बेसिक बिल्डिंग GSची <clears throat> combine 2025च्या दृष्टीने GSसाठीची जी सिरीज होती त्यामधलं भूगोल या विषयातलं आजचं हे दुसरं लेक्चर आहे. भूगोलचं जे काही आपल्याला GS basic चांगलं करून घ्यायचं आहे त्या संदर्भात याच्यात तुम्ही पॉलिटीचं लेक्चर बघितलं असेल आणि इकॉनॉमीचं पण काही बेसिक संकल्पना कन्सेप्ट्स आहे ज्याला आपण इम्पॉर्टन्स ऑफ the concepts असं आपण म्हणतो. या दृष्टीने यासुद्धा कन्सेप्टच्या दृष्टीतनं आपण भूगोलातले त्याही प्राकृतिक भारत आणि महाराष्ट्रचा अभ्यास करताना आपल्याला काय काय बेसिक माहिती असणं गरजेचं आहे, ती बेसिक माहिती घेऊन किंवा त्या बेसिक अँगल अप्रोचने आपण कसं आपला एकूण फिजिकल भारत आणि ज्याला मी म्हणतो प्राकृतिक महाराष्ट्र हा अभ्यासला पाहिजे, जेणेकरून हा पक्का होता. कारण की सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक भारताचा प्राकृतिक किंवा महाराष्ट्राचा प्राकृतिक विभाग डिव्हिजन असं आयोगाने दिलेला आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे. आणि म्हणून या प्राकृतिकचा बेस समजणं म्हणजे काय या गोष्टीसाठी आपल्याला आजचं हे लेक्चर थोडंसं समजून घ्यायचं आहे आणि याच्यातनं आपल्या अभ्यासाची दिशा जास्त चांगली क्लिअर करून घ्यायचं आहे. बट ऑब्वियस या लेक्चरचा या टॉपिकसाठी तुम्ही युटिलाइज करणार दहावीचं ओल्ड पुस्तक आणि नववीचं ओल्ड पुस्तक हेच युटिलाइज करायचं आहे. जे मी कायम सांगत असतो की बेसिक एकदम बेस्ट झाले पाहिजे पुस्तकं, त्या दृष्टीने आपली तयारी असली पाहिजे, हे सुद्धा लक्षात घेऊया. चालेल, मग आता आज आपण प्राकृतिक भारत आणि महाराष्ट्राचा अभ्यास करताना कशा अँगलनी केला पाहिजे ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्यासाठी आपला बेस काय काय असला पाहिजे ते सुद्धा लक्षात घेऊ. फक्त एक मिनिट घेतोय. आपली नवीन बॅच सुरू झालेली आहे जी सकाळी 8 ते 8:30 ते 12:30 चालू आहे. भूगोल हाच विषय त्यात चालू आहे, हे लक्षात घेऊया आपण. आणि नेक्स्ट वीकला नेक्स्ट मंथमध्ये आपलं जर पॉलिटी ओपन होणार आहे, ही आपली एक 7 महिन्याची बॅच आहे, 7 प्लस 1 महिना एक्स्ट्रा असा 8 महिने म्हणतो आम्ही, पण टीचिंग ॲक्च्युअल 7 महिने चालतं आहे बॅचमध्ये. मग टेस्ट सिरीज इन्क्लुडिंग तुम्हाला मटेरियल, PDF स्वरूपातलं मटेरियल, प्रिंटेड नोट्स सर्व या बॅचमध्ये अवेलेबल आहे. ऑनलाईन ऑफलाईन 2025च्या दृष्टीने ही बॅच जे विद्यार्थी तयार करताय त्या विद्यार्थ्यांसाठी बॅच ऑनलाईन ऑफलाईन सुरू झालेली आहे. यासाठी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर 9370423472 Shirda complex, Axis bank शेजारी, नवी पेठ, पुणे असा आपला ऑफिसचा आणि क्लासरूमचा ॲड्रेस आहे. आणि ऑनलाईन ऑफलाईन यासाठी हा नंबर इथे दाखवतोय, याच्यावर तुम्ही चौकशी करून या बॅचची माहिती घेऊ शकता. मग बघा आपल्याला काय दिलेलं आहे आयोगाने, आयोगाचा जो syllabus आहे त्यात आयोग काय म्हणताय की तुम्हाला प्राकृतिक असणारं काय प्राकृतिक विभाग शब्द वापरत आयोग भारताचा आणि महाराष्ट्राचा प्राकृतिक विभाग म्हणतात. आणि या प्राकृतिक विभागावर आयोगाने बराच जोर दिलेला आहे. प्राकृतिक विभाग, प्राकृतिक विभाग जोर म्हणजे syllabus डिफाईन करून देताना. मग हे प्राकृतिक विभाग किंवा प्राकृतिक रचना ज्याला फिजिकल सेटिंग आम्ही म्हणतो भारताची किंवा महाराष्ट्राची, ती जर समजून घ्यायची आहे तर लक्षात घेऊया आपल्या भारताचे एकूण प्राकृतिक विभाग हे 5 केले आहे. आपल्या भारताची प्राकृतिक विभागाची रचना ही 5 भागात केली जाते. जसं तुम्हाला हा दहावीचा मी पुस्तकाचा नकाशा दाखवतोय, जो तुम्ही मी सांगत असतो की बेसिक म्हणून ते जास्त वापरायचं आहे, फार नवीन जात जायचं नाही. जसं याच्यात दिलेलं आहे तुमचं हिमालय हा कत्था रंगाचा दाखवलाय, तो हिमालय सर्व.
हा जो दाखवलेला आहे तुमचा पिवळा रंग हा सगळा उत्तर भारतीय मैदानी असेल. त्यानंतर हा जो इथं रंग दाखवला द्विकल्पीय पठार, यातही उत्तर द्विकल्पीय पठार, दक्षिण द्विकल्पीय पठार, ज्याला आम्ही मध्यवर्ती उच्चभूमी आणि दख्खन म्हणतो. इथं दाखवला हिरवा रंग हा किनारी प्रदेश आणि पश्चिम घाट आणि पूर्व घाट, आणि उरलेलं आमचं लक्षद्वीप आणि अंदमान निकोबार भारतीय बेटे. म्हणजे भारताचं प्राकृतिक विभाजन हे 5 भागात केलेलं आहे. किंवा असाच आपण जर महाराष्ट्राचा नकाशा 9वीच्या पुस्तकात जर घेतला, तुम्हाला थोडंसं कलर कॉम्बिनेशन हे होत असेल, पण याच्या स्वरूपातला हा आमचा असणारा कोकण, हा जो मधला भाग सगळा दिसतोय असा मध्ये गेलेला इथपर्यंत, हे सगळे आमची सह्याद्रीच्या रांगा, वरच्या सातपुड्याच्या रांगा आणि मध्ये हिरवा हिरवा रंग जो दिसतोय जे आमचं पठाराचं कॉम्बिनेशन किंवा पठार असं दाखवतोय. म्हणजे इथं 3 भाग बघतो आम्ही, कोकण, पठार, सह्याद्री आणि सातपुडा पर्वतीय प्रदेश, असे 3 स्वरूप आपल्याला बघायचे असतात. मग आता भारत आणि महाराष्ट्र म्हणजे फॉर एक्झाम्पल हे काही NCERTचा नकाशा, याच्यात जर आम्ही बघतो की जेव्हा आम्ही प्राकृतिक विभागाचा अभ्यास करतो, प्राकृतिक रचना, कारण की हा सर्वात महत्वाचा भाग आहे असं माझं म्हणणं असतं. जेव्हा आपल्या क्लासच्या विद्यार्थ्यांना माहित आहे की जेव्हा आपण भूगोलाचा अभ्यास करतो किंवा भारताचा आणि महाराष्ट्राचा, सर्वात जास्त वेळ आपला लेंदी टॉपिक कुठला होतो, भारताची प्राकृतिक रचना, आणि याच्या संदर्भात सुद्धा महाराष्ट्रात महाराष्ट्राची प्राकृतिक रचना. जर तुम्हाला भारताची प्राकृतिक रचना आणि महाराष्ट्राची प्राकृतिक रचना योग्य प्रकारे समजली तर तुम्हाला बाकीचे सर्वच्या सर्व टॉपिक भारताच्या भूगोलाचे आणि महाराष्ट्राच्या भूगोलाचे समजायला फार सोपे जातात, त्यात फार कठीण काही असं राहत नाही. कारण एकदा रचना समजली, ती रचना कशी झाली, नंतर त्याची निर्मिती कशी झाली, त्याचा काय परिणाम होतो का, या जर गोष्टी तुमच्या व्यवस्थित डोक्यात बसल्या, सगळे टॉपिक्स यालाच कनेक्ट आहे, लक्षात घ्यायचं आहे. इव्हन लोकसंख्या, वसाहती इथपर्यंत हे सगळे टॉपिक्स काय करतात, या महत्वाच्या टॉपिक्सवर कनेक्ट होतात किंवा लिंक राहतात, हे लक्षात घ्यायचं आहे. मग त्या दृष्टीने तुम्ही अभ्यासताना कुठल्या अँगलनी हा अभ्यास केला पाहिजे, मी परत परत सांगतोय, फार जास्त कठीण रिसोर्सेसमध्ये जायचं नाही, गरजच नाही एक्झामची ती आपल्या लक्षात घ्यायचं आहे. आणि तुम्हाला मग बेसिक म्हणजेच काय, तर ओल्ड 2013चं एडिशन, 10वीचं पुस्तक ज्यातलं मी नकाशा दाखवला, 2013चंच 9वीचं पुस्तक जे महाराष्ट्र भूगोल आणि एका साईडला भारताचा भूगोल असं आम्हाला दाखवण्यात येतं. मग आता बघा, मी जस्ट तुम्हाला एक्झाम्पल म्हणून हे नंतर दाखवतोय, पण मला काही एक्झाम्पल तुम्हाला इथं दाखवायचे आहे, तर एक्झाम्पल आपण थोडंसं हे करूया. आता तुम्हाला भारताची प्राकृतिक रचना काय करायची आहे, समजून घ्यायची आहे. भारताची काय म्हणतो आम्ही, प्राकृतिक, किंवा मी असं म्हणेल आपण प्राकृतिक भूगोल, प्राकृतिक भूगोल आम्हाला समजून घ्यायचा आहे. पण प्राकृतिक भूगोल आम्हाला कोणाला समजून घ्यायचा आहे, एका साईडला आम्ही त्याला म्हणतोय भारताचा प्राकृतिक भूगोल आणि दुसऱ्या साईडला ज्याला मी म्हणतोय महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल, हा आम्हाला समजणं गरजेचं आहे किंवा हा आमचा बेस आहे भारत आणि महाराष्ट्राचा. मग यावेळेस तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे, तर एक तुम्हाला प्राकृतिक ज्याला आम्ही म्हणतो फिजिकल, जे आम्हाला दिसतं डोळ्यांनी, मी परत परत सांगत असतो बऱ्याच वेळात फिजिकल, मग त्यालाच तुम्ही भौतिक म्हणता बरोबर ना? जे आम्हाला दिसतं, काय करतं, डोळ्यांनी दिसते, दृश्यमान आहे, अशा स्वरूपाचा असणारा भूगोल. मग भारताच्या या स्वरूपात दिसताना आम्हाला काय दिसणार आहे भारताचं? आम्हाला भारताची काय दिसते? वेगवेगळे लँडफॉर्म्स, भूरूपे भारतात दिसतात आहे. उदाहरणार्थ उंच उंच पर्वत दिसतात, पठार दिसतात आहे, मैदान दिसतात आहे, किनारी प्रदेश दिसतात आहे, वेगवेगळ्या रचना या भौगोलिक क्षेत्रांच्या वेगवेगळ्या भागात आढळून येतात आणि यालाच आम्ही वेगवेगळ्या रचनेनुसार वेगवेगळे प्राकृतिक विभाग असं म्हणतो. हिमालयाला उंच पर्वतीय क्षेत्र, त्याला हिमालय प्राकृतिक विभाग म्हणतो, कारण की त्याच्या उंचीमुळे, तिथल्या असण्याच्या त्याच्या रचनेमुळे तिथलं भौगोलिक हवामान हे वेगळं ठरणार आहे. कोणाच्यापेक्षा? मैदानांपेक्षा किंवा कोणाच्यापेक्षा? पठारांपेक्षा. किंवा किनारी भागातलं हवामान हे कायम वेगळं असणार आहे. समूह दमट आपण असं म्हणतो का? त्याची रचना, त्याला ते कोणाशी संलग्न आहे? ते कायम समुद्राच्या संपर्कात आहे, पाण्याच्या संपर्कात आहे. तिथं असणारं बाष्पाचं प्रमाण याच्यामुळे ही सलगता इथं काय असणार आहे? अधिक असणार आहे. त्याच्यामुळे इथं सम व दमट असणार आहे. सो लक्षात घ्या, प्राकृतिक रचना ते ती हवामानावर परिणाम करते. तिथलं हवामान डिसाईड करण्यासाठी प्राकृतिक रचनेचा फॅक्टर हा फार महत्वाचा आहे. तिथल्या हवामानाचा असेल, तिथल्या हवामानामुळे तिथलं पर्जन्य, तिथलं तापमान डिसाईड होईल. पर्जन्य तापमानामुळे तिथलं वन डिसाईड होईल. पर्जन्य, तापमान, वने आणि तिथल्या असणार ते भौगोलिक, म्हणजे ज्याला आम्ही म्हणतो जिओलॉजी, भूरूप किंवा असणारं जिओलॉजी, ज्याला म्हणजे भूशास्त्रीय रचना कशी आहे, कुठला खडक आहे, तिथली मृदा डिसाईड होईल. आणि तिथली मृदा कशी आहे काय, त्याच्यावर तिथले असणारे पिके, पिकांवर तिथली लोकसंख्या किंवा खडक, तिथं पाऊस जास्त पडतो त्याच्यामुळे खडक उघडा पडून खनिजावर आली का, हे लक्षात त्याच्याशी कनेक्ट होईल. सो सगळ्यात महत्वाचा टॉपिक का मी वारंवार सांगतोय की तुमचा सर्वात इम्पॉर्टंट टॉपिक कुठला आहे, तर हा प्राकृतिक रचनेचा. Once you understand the setting, physical setting Maharashtra and India, तुम्हाला इझी जातोय पुढच्या गोष्टी लिंक करणं, फार पाठ करत बसावं लागत नाही. आणि म्हणून तो बेस पक्का करण्यासाठी या गोष्टी आपल्याला नीट समजून घेणं काय गरजेचं आहे. ओके, सो आता फक्त मी त्याचे काही एक्झाम्पल्स घेऊन सांगतो. मग ज्यावेळेस आम्ही भारताची काय म्हणतो इथं प्राकृतिक संरचना म्हणतो, मी काय म्हणतोय पहिले तुम्हाला, आम्हाला भौतिक भारताची प्राकृतिक संरचना ही जर बघितली तर ही सर्वत्र सारखी नाही आहे. भारतात पर्वत आहे, बरोबर आहे, बट ऑब्वियस भारतात पठारे आहे, भारतात मैदाने आहे, बरोबर आहे, किनारी प्रदेश आहे, आणि त्याच्या अवतीभोवती छोटे छोटे आम्हाला भारतात बेटे सुद्धा दिसतात. सो ही प्राकृतिक संरचना भारताची हे आम्हाला साधारणतः आम्ही 5 याच्यात विभागतो अभ्यास करताना. बट ऑब्वियस तुम्ही सर वाळवंट पण आहे, बरोबर आहे. सो वाळवंट आपल्या याच्यात अभ्यासताना आपण मैदानांचा भाग म्हणून संबोधतो. आणि या पाचही प्राकृतिक रचनेचं हवामान, तापमान, वनांची वैविध्यता ही वेगवेगळी ठरते because it's a depend या प्राकृतिक संरचना. तसंच आम्ही जर महाराष्ट्राचा विचार केला तर आमच्या महाराष्ट्राची ही जी काही प्राकृतिक संरचना आहे, बरोबर, सर्वत्र सारखी नसून आम्ही जर पश्चिमेकडून पूर्वेकडे गेलो तर पश्चिमेला पहिले आम्हाला कोकण किनारपट्टी लागते आमच्या महाराष्ट्रात, म्हणून आम्ही त्याला कोकण म्हणतो. याच्या पुढे गेलो तर आमच्या महाराष्ट्रात तुम्हाला सह्याद्री आळवतो पहिले, कोकणातनं वर आल्या आल्या. उत्तरेकडे कोण आळवतो? सातपुडा आळवतो आमच्या महाराष्ट्रात येण्यासाठी, म्हणजे ही पर्वतीय. आणि मग संपूर्ण महाराष्ट्रावर एक पठार लागतं ज्याला आम्ही महाराष्ट्र पठार म्हणतो. अशा स्वरूपाची आमची ही काय आहे प्राकृतिक संरचना आहे, जे आम्हाला दिसतात, जे स्वरूप ज्याला आम्ही भूरूप म्हणतो, लँडफॉर्म्स. उंच पर्वत, थोडंसं उंच आणि उतार असणारा पठार, एकदम खाली असणारा मैदान, समुद्राला लागून असणारा किनारी प्रदेश, समुद्राचारी भोवती समुद्राचं पाणी आणि मध्ये असणारा बेटे, अशा आम्ही वेगवेगळ्या रचना त्या दिसतात. त्यांना आम्ही त्या रचनांना नावं ठेवलेली आहे आणि त्या रचनांचे आम्ही काही विभाग केलेले आहे, हे लक्षात घ्या. मग आता या प्राकृतिक रचनेचा भारताचा किंवा महाराष्ट्राचा मला अभ्यास करताना काय अँगलने अभ्यास करावा लागेल, कुशा स्टेप किंवा मी म्हणताना म्हणा कशी कशी माहिती मला ती समोर स्टेप बाय स्टेप मिळवत जावं लागेल किंवा मला ती क्लिअर करत जावं लागेल, हे लक्षात घ्या आणि त्याप्रमाणेच ती केली पाहिजे असं मला वाटतं, हे इथं समजून घेऊया. मग आता भारतातील असणारी जी काही भूरूपे आहे, पहिले जी भूरूपे म्हणजेच काय लँडफॉर्म जे तुम्हाला दिसतंय उंचच्या उंच पर्वत आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही हिमालयाचा अभ्यास करताय, आपल्याला सगळ्यात पहिले काय समजून घ्यावं लागेल, हिमालयाचा अभ्यास आपण करतोय तर सगळ्यात पहिले आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की हिमालयाची निर्मिती कशी झाली, हा पहिला पॉइंट. हिमालयाची निर्मिती कशी झाली, मग त्या निर्मितीसाठी सपोज आम्ही थेरीचा अभ्यास करतो, there is a plate tectonics theory ji considerable आहे, आणि एक आहे ती म्हणजे कुठली, कोबेर वगैरे या सगळ्या शास्त्रांनी मांडलेली भूसन्नती थेरी, ज्याला जिओ सिंक्रोलाईन सिद्धांत असं संबोधलं जातं. आता फारसं खोलात जायचं नाहीये, राज्यसभेच्या अँगलनी आपण काय याला बघणार नाहीये, आपण कंबाईनचीच अँगल याला समजून घेऊया. पण जस्ट निर्मिती कशी झाली त्याला म्हणताना उल्लेख त्याचा काय येतो, घडीचा पर्वत. मग या घडीचा पर्वत ही मेनली संकल्पना काय आहे, और what is the संकल्पना फोल्डेड माउंटन? पण घडीचा पर्वत त्यामुळे म्हणतो आम्ही दोन्हीकडनं दाब पडून दाबात्मक प्रक्रियेमुळे निर्माण झालेला पर्वत. पण हा दाब का पडते? हा पृथ्वीच्या अंतरंगामुळे पडते, पृथ्वीच्या अंतर्गत शक्तीमुळं. ही अंतर्गत शक्ती पृथ्वीमध्ये का येते? तर पृथ्वीच्या अंतर्गत शक्तीमध्ये तुम्ही जसं गेलं उष्णता अधिक वाढते. पृथ्वीच्या अंतरंगात असणारे खडक, त्या खडकांमध्ये असणारे किरणोत्सारी पदार्थ, कुठले किरणोत्सारी पदार्थ, रेडिओ ऍक्टिव्ह एलिमेंट्स, त्याच्यामुळे इथं उष्णता आणि या उष्णतेमुळे तिथे खडक वितळतात, त्याच्यापासून लावारस तयार होतो आणि हा लावारस जो काही अभिसरण म्हणजे वर निघतो तो पृथ्वीच्या असणाऱ्या कुठल्या तरी पोकळीतून जो भाग कच्चा आहे, कोणाचा? भूकवचाचा, सहसा सागरी कवच ज्याला आम्ही म्हणतो कॉन्टिनेंटल क्रस्ट. क्रस्टचे दोन भाग आहे, ओशनिक क्रस्ट आणि कॉन्टिनेंटल क्रस्ट. त्यातला कॉन्टिनेंटल क्रस्ट हा जाडा थर असतो, तो ओशनिक क्रस्ट हा पातळ असतो. हा लावारस ओशनिक क्रस्ट मधनं बाहेर पडतो, ज्याला आम्ही महासागरीय भूकवच असं संबोधतो. आणि मग तिथून जेव्हा बाहेर निघतो त्याच्या ज्या सीमा बाउंड्रीज आहे त्याला प्लेट्स म्हणतात, भूपट्ट म्हणतात, ते थेरीज आहे आणि that is called plate tectonics. आणि या काय प्लेट्सची मुवमेंट होते, तीन प्रकारे या प्लेट्स मूव्ह होतात. एक तर ह्या स्वतःकडे, म्हणजे त्याला कन्व्हर्जन बाउंड्रीज म्हटलं जातं, किंवा त्याला एकमेकापासून लांब जातात त्याला डायव्हर्जन बाउंड्रीज म्हटलं जातं, किंवा एकमेकांना समांतर वाहतात. ज्या वेळेस एकमेकांच्या समांतर सगळीकडे जातात त्यावेळेस यांच्यामध्ये जेव्हा एखादा खडकांवर मोठ्या प्रमाणात दाब पडतो, त्या खडकांना घड्या पडतात, ते खडक वर उचलले जातात, तेव्हा घडीचे पर्वत तयार होतात. That is called a folded mountains. आणि ही फोल्डेड माउंटन्सची स्थिती ज्यावेळेस आमचा गोंडवाना लँड युरोशियन भूमीसोबत काय होत होता, टक्कर होत होती, आपण त्या सबडक्ट, कारण की आपली प्लेट हेवी आहे, ही खाली जात होती आणि तेव्हा जिथं घड्या पडल्या त्यामुळे हिमालय निर्माण झाला. सो ही निर्मिती संकल्पना काय, ह्या संकल्पनातून संपून घ्यावं लागेल. दुसरं, मग तुम्हाला याची असणारी भौगोलिक विस्तार कसा आहे ते समजावं लागेल. मी म्हणतोय भौगोलिक, दुसरा पॉईंट तुम्हाला समजला पाहिजे, भौगोलिक विस्तार कसा आहे कोणाचा, हिमालयाचा. मग तुम्ही म्हणाल हिमालय पूर्व पश्चिम पसरलेली पर्वतरांग आहे जी साधारणतः 2600-2500 किलोमीटर पर्यंत आहे आणि उत्तर दक्षिण साधारणतः त्या लांबीची, त्या रांगेची किंवा त्या पर्वत याची लांबी साधारणतः 400 ते 500 किलोमीटर आहे. कशी? उत्तर दक्षिण. भौगोलिक रचना किलोमीटरमध्ये आपण बोलतो. सर्वसाधारणपणे हिमालयाची उंची ही 3,500 ते 4,000 मीटर आहे, पण हे फार वेग होतं. मग याच्यासाठी आपल्याला हिमालयाचं स्पेसिफिकेशन पहिले आम्हाला विस्तार सांगावा लागेल. फॉर एक्झाम्पल आम्ही म्हटलंय का इकडनं असणाऱ्या एका साईडने आम्ही म्हणतोय कुठनं सिंधूचं खोरं तिथपासनं तर आमचं ब्रह्मपुत्राच्या खोऱ्यापर्यंत आहे.
एका साईडने पाकिस्तान म्हणतोय आम्ही, पाकिस्तानापासून तर इकडे असणारा म्यानमार पर्यंत तो पसरलेला आहे, भारताच्या उत्तरेस असणारा. आणि फक्त भारतातच नाही, भारतासह तो पाकिस्तानमध्ये काही भागात असेल, अफगाणिस्तानमध्ये छोट्या छोट्या रांगा असेल, लेह लद्दाख असेल, तिबेट असेल म्हणजे चीन असेल, इकडे नेपाळ असेल, इकडे भूतान असेल, इकडे म्यानमारमध्ये ज्याला अराकाना योमा जो तिकडे तुमचा येऊन काय बनलेला आहे, अंदमान निकोबार बेट बनलेला आहे. सो अशा वेळी तुम्हाला समजून घेताना पहिले भौगोलिक विस्तार जो कशात बघितला तो फॅक्च्युअल मध्ये, म्हणजेच काय त्याची लांबी, रुंदी आणि सरासरी उंची चेक करून ठेवणे. मग तुम्हाला जर पाहिजे तर नदीच्या आधारे त्याचा विस्तार तुम्ही बघा, देशांच्या आधारे त्याचा विस्तार बघा. हे झालं त्याचं भौगोलिक विस्तारलेलं पण. मग आता याची तुम्हाला काय करायची, हिमालयाची रचना बघायची आहे. हिमालयाची रचना कशी आहे, ही हिमालयाची रचना दोन भागात अभ्यासली जाते किंवा सांगितलं जाते. एक प्राकृतिक आधारे, आणि प्राकृतिक जेव्हा बघतो तेव्हा आपण दक्षिणेकडे उत्तरेकडे आणि असे त्याच्या बऱ्याच काय रांगा तयार होतात. फॉर एक्झाम्पल ही शिवालिक मी शॉर्टमध्ये लिहितो, हा तुमचा मध्य हिमालय आहे, हा तुमचा बृहद हिमालय आहे आणि हा तुमचा पार हिमालय. कुठून चालले तुम्ही? उत्तर भारतीय मैदानातून कुठे चाललेले आहे तुम्ही? उत्तरेकडे चाललेले आहे, काराकोरम पर्यंत जाताय. काराकोरम म्हणजे पार, that is the trans Himalaya, Ladakh, Zanskar. आणि तुमचं जर जालंधर असेल, जालंधर पासून वर गेलं का तुमचा शिवालिक चालू झाला. जालंधर म्हणजेच काय, पंजाब मैदानाचा भाग आहे, तिथून वर गेलं की काय होतं, शिवालिक चालू होतं. मग ही याची उत्तर ते दक्षिण किंवा दक्षिण ते उत्तर पसरलेली प्राकृतिक रचना आहे. आणि याची आणखीन एक प्रादेशिक रचना इथं अभ्यासावी लागते आपल्याला. हिमालयाची भूमिका प्रादेशिक ती नद्यांच्या आधारे, जो आता प्रश्न पडून गेला तुम्हाला, सिंधू आणि सतलज याच्यामध्ये असणारा पंजाब हिमालय किंवा त्यालाच काश्मीर हिमालय असंही म्हटलं जातं. सतलज तर त्याच्यासमोर असणारी तुमची कालीगंगा, त्याच्यामध्ये कुमाऊ हिमालय, कालीगंगा ते तिस्ता याच्यामध्ये असणारा तुमचा नेपाळ हिमालय आणि तिस्ता ते दिहांग किंवा ब्रह्मपुत्र याच्यामध्ये असणारा पूर्व हिमालय. सो अशा प्रकारे तुम्हाला रचना त्याची अभ्यासणं गरजेचं आहे. की रचना अभ्यासून झाली की रचनेमध्ये याचा प्राकृतिक अनुसार आणि प्रादेशिक अनुसार तिथली प्रमुख शिखरे कुठल्या प्रमुख भागात आहे, प्रमुख खिंडी त्यांचा असणारा क्रम उत्तर दक्षिण किंवा पूर्व पश्चिम अँगल विचारलेला आहे, त्या अँगल सुद्धा आपल्याला चेक करून गरजेचं आहे. आणि हे अँगल झाले निर्मिती, भौगोलिक विस्तार, रचना ती प्राकृतिक आणि प्रादेशिक, किंवा मग त्याच्या स्थानानुसार मध्य हिमालय, पश्चिम हिमालय, पूर्व हिमालय. नेपाळच्या पश्चिमेकडचा जो आमचा उत्तराखंड, हिमाचल, जम्मू काश्मीर, लेह लद्दाख, त्याला आम्ही पश्चिम हिमालय म्हणतो. नेपाळच्या पूर्वेकडचा सिक्कीम पासून पुढचा त्याला आम्ही पूर्व हिमालय म्हणतो. आणि मग हे सर्व झालं की या हिमालयाचं महत्व आपल्याला समजणं, सांगणं, अधोरेखित करणं गरजेचं आहे. ही महत्व काय, तर आमच्या बारामाही नद्यांचं स्थान आहे, हा फार जास्त महत्व आहे. नंतर जे आमच्या भारतातील सर्वात सुपीक असणारं गंगेचं मैदान आहे, हे इथल्या नद्यांनी आणलेली काय आहे, ती माती जी इथे डिपॉझिट केली जाते, ज्याला आम्ही गंगेचं मैदान म्हणतो, या गाळाच्या निक्षेपणामुळे हे मोठ्या प्रमाणात इथं काय होतं, तयार होतं. हे समजणं आम्हाला गरजेचं आहे. हे झालं त्याचं महत्व आणि वैशिष्ट्ये, हे लक्षात घ्या. हा वैशिष्ट्य किंवा महत्व हा भारतीय मान्सूनला भारतापुरता मर्यादित करतो. त्याच्यामुळे मान्सूनचं भारतातील बारामाही नद्यांचे उगमस्थान इथं आहे, त्याच्यामुळे आमचं वरचं प्लेन फर्टाईल झालं आहे, तिथं जल साठे मोठ्या प्रमाणात तिथं असणाऱ्या सिंचनाच्या सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. ज्या भारताची लोकसंख्या 145 कोटीकडे चालली आता आहे किंवा 150 कोटी झालेली आहे, यासाठी सर्वात महत्त्वाचा स्रोत अन्नधान्य आहे. मग ती जी फर्टाईल लँड तयार केली या नद्यांनी वाहून गाळ्यामुळे ती फर्टाईल झाली आहे, याच्याचमुळे तिथं मोठ्या प्रमाणात सिंचनाच्या सोयी निर्माण झालेल्या आहे. जलविद्युत प्रकल्पाची मोठी क्षमता हिमालयातल्या नद्यांमुळे तयार होते, ते याचं इम्पॉर्टन्स आहे, हे लक्षात घ्या. आणि हिमालयात मोठ्या प्रमाणात खनिजे आहेत जी सध्या आपण एक्स्ट्रॅक्ट करू शकत नाही, त्याला मर्यादा आहे, कारण की तिथलं खनिज जर आपण एक्स्ट्रॅक्ट केलं तर हिमालय अस्थिर आहे, तो प्लेट्सवर आहे, प्लेट टेक्टॉनिकच्या बाउंड्रीवर आहे, तिथे कायम भूकंपप्रवण क्षेत्र असतं. आजच्या म्हणजे एका न्यूजमध्ये जस्ट आले की उत्तराखंड परत हायलाईट झालं, भूस्खलन, भूकंप प्रवण हे असे जास्त क्षेत्र उत्तराखंडमध्ये मोठ्या प्रमाणात निघालेले आहे. ठीक आहे, पण तुम्हाला त्या गोष्टी माहित पाहिजे. सो अशा प्रकारे तुम्ही प्राकृतिक एक एक घटक अभ्यासला पाहिजे, हे लक्षात घेऊया. म्हणजे एक आणखीन एक एक्झाम्पल देतो तुम्हाला. तुम्हाला जर जस्ट सांगितलं की उत्तर भारतीय मैदानाचं काय, त्या खाली काय आहे, उत्तर भारतीय मैदाने, बट ऑब्विस सुरुवात कुठनं करायची, पहिली निर्मिती. मग तुम्ही एकदम निर्मिती सोपी आहे याची, ती म्हणजे काय, हिमालयातल्या नद्यांनी वाहून आणलेल्या गाळाच्या खड्डा होता ना, एका साईडला पठार, एका साईडला हिमालय, आणि मधला असणारा खड्डा, त्याला जिओसिंक्लाइन म्हटलेला आहे. हा खड्डा भरून काढला कोणी, हिमालयातनं उगम पावणाऱ्या नद्या आणि पठारावरचे उगम पावणाऱ्या नद्या, हा खड्डा ते काय करत गेले, भरत गेले, आणि हा खड्डा भरून भरून तिथं उत्तर भारतीय मैदाने तयार झालं. निर्मिती गाळाच्या संचयन झाली. मग आता याची हे झाली भौगोलिक रचना कशी आहे. मग भौगोलिक रचनेसाठी आम्ही परत काय करणार, बरोबर आहे, राजस्थान पासून तर इकडे आसाम पर्यंत काय आहे, हा पसरलेला आहे. मग राजस्थान, पंजाब, हरियाणा, युपी, बिहार मध्ये थोडासा वेस्ट बेंगॉलचा भाग, असं इतक्या राज्यात हे मैदान विस्तारलेलं आहे. या मैदानाची पूर्व पश्चिम लांबी जर मी म्हटलं 2200 किलोमीटर आहे आणि याची रुंदी 150 ते 500 किलोमीटर आहे, हे लक्षात घ्यायचं. या मैदानांचा उतार सरासरी 150 ते 300 मीटर आहे. ही झाली याची भौगोलिक रचना. मग आम्ही याची प्राकृतिक रचना काही समजून घेऊ शकतो का? समजून घेऊ शकतो. त्यात आम्हाला माहित आहे राजस्थानचं मैदान, मी परत सांगतोय, प्राकृतिक रचनेकडे जर आम्ही गेलो, प्राकृतिक किंवा प्रादेशिक, प्राकृतिक किंवा प्रादेशिक रचना असं मी म्हणेल, तर याच्यात राजस्थान मैदान, जे आमच्या वाळवंटाचा भाग आहे, ज्याच्यात राजस्थानमध्ये शुष्क आणि निम शुष्क असे दोन प्रकार आहे, बागर आणि शेखावती. हे झालं आमचं सेमी अरिड निम शुष्क प्रदेश. आणि त्या पश्चिमेकडे गेल्यानंतर आमचा लागतो संपूर्ण शुष्क, ज्याला आम्ही मरुस्थळ म्हणतो. मग इथलं वैशिष्ट्य काय आहे, इथे काय काय प्रकारचं आढळतं. दुसरं पंजाब हरियाणा राजा ज्याला आम्ही म्हणतो ते पश्चिमी मैदान. याच्या पलीकडे काय येईल तुमचं पश्चिमी मैदान, जे पंजाब हरियाणाचं आहे, जे सगळ्यात फर्टाईल लँड आहे, भारताचं धान्य कोठार असताना संबोधलं जातं. त्याच्यानंतर गंगेचं मैदान, तेही चार भागात विभागतात, अप्पर गंगा, मध्यगंगा आणि अधोगंगा. आणि त्याच्यानंतर त्रिभुज प्रदेश चार भागात, युपी, नंतर बिहार, पश्चिम बंगाल आणि अगेन पश्चिम बंगालचा त्रिभुज प्रदेश, अशा सगळ्या गोष्टींमध्ये आणि आसामचं मैदान, हे तुमचं काय होणार, तुमचं प्राकृतिक रचना. आणि मग त्या मैदानाची वैशिष्ट्य काय, तर हे मैदान आमचे सर्वात फर्टाईल लँड्स आहे. इथं गंगा हिमालयात येणाऱ्या बारामाही नद्यांमुळे इथं सुपीक मृदा आढळून ही मैदान तयार झाली आहे. इथं अन्नधान्य पिके साधारणतः 2 वेळा वार्षिक पिके इथं घेतली जातात. इथं मोठ्या प्रमाणात ग्रामीण वस्ती आहे, ग्रामीण वसाहती आहे, दाट वस्तींची खेडी आढळतात. आणि मग तिथं शेतीचं महत्व काय आहे, खनिजांचं प्रमाण आहे का तर कमी आहे, पण या मैदानांचा सगळा असा सरासरी विचार करणं गरजेचं आहे. सो अशा प्रकारे त्याचा तुम्हाला पहिले निर्मिती, भौगोलिक रचना, प्रादेशिक आणि प्राकृतिक रचना आणि मग त्याचं वैशिष्ट्य, अशाच अँगलनी काय करायचं आहे, या सर्व गोष्टी क्लिअर करायच्या, तर इझी लक्षात राहतात आणि समजून घेतल्या जातात. हा सुद्धा भाग इथं लक्षात घ्या. असं आम्ही कशाला बघणार आहे, हाच आम्ही जर मी तुम्हाला म्हटलं तर फॉर एक्झाम्पल आम्ही आमचं महाराष्ट्राचं पण फॉर एक्झाम्पल एकदा सह्याद्री घेऊ, बरोबर आहे. हा आमचा सह्याद्री असणार आहे. ओके, हा आमचा काय असणार आहे, सह्याद्री असणार आहे. मग सह्याद्री म्हटल्यानंतर हा सगळा सह्याद्री, सह्याद्रीची निर्मिती कशी झाली पहिले आमच्या डोक्यात आला पाहिजे, बरोबर आहे. नंतर त्याची भौगोलिक रचना तुम्ही सांगा महाराष्ट्रात कुठे आहे भौगोलिक रचना, तर आमच्या असणाऱ्या कोणापासून, तापीपासून तर तेरेखोलपर्यंत तो पसरलेला आहे, ती आमची भौगोलिक रचना आहे. सर्वसाधारण महाराष्ट्रात 640 किलोमीटरची लांबी आहे. सर्वसाधारण महाराष्ट्रात तो पश्चिमेकडून पूर्वेकडे विस्तारलेला आहे. सातमाळा, अजिंठा, हरिश्चंद्र, बालाघाट, शंभू महादेव आणि प्रत्येक त्याच्यामध्ये नद्यांची खोरे डिवाइड झालेली आहे. मग वर असणारं तापीचं असेल, गोदावरीचं असेल, भीमेचं असेल, कृष्णेचं असेल, हे खोरे तिथे विभागण्यात आलेले आहे. ही त्याची रचना आहे. ओके, मग तिच्यातलं आम्हाला लक्षात घ्यायचं आहे, त्याच्यातले सातमाळा अजिंठा, इथं डोंगर रांग आहे, सातमाळा अजिंठा, हरिश्चंद्र बालाघाट, शंभू महादेव, याची रचना आणि याचं महत्व, भगवान हवामानाचं महत्व, खनिजांचं महत्व, इथं असणारं शिखर, शिखरांचा क्रम, खिंडी, खिंडींचा क्रम, बरोबर आहे. खिंडी कुठल्या दोन यांना जोडते, अशा स्वरूपाने आम्हाला सातपुडा करायचा. सो अशा अँगलनी मी परत सांगतो की आपल्याला या सगळ्या गोष्टी बेसिक बिल्ड करतो तेव्हा इथंच कळायला पाहिजे. ह्या सरळ थोपट वाचत बसू नका, या नीट लक्षात घ्या, त्याचे अँगल अभ्यासाचे लक्षात घ्या आणि मग तुम्ही त्याला व्यवस्थित नकाशाच्या आधारे केलं तर फारच बेस्ट. मी कायम सांगत असतो की भारत आणि महाराष्ट्र, भारताचे 11 धडे आपण घेतो, महाराष्ट्राचे 11 धडे घेतो. सो भारताचे एकूण, मला असं भारताचे थोडे मॅप जास्त लागतात का, तर प्राकृतिक रचना एकाच मॅपमध्ये बसत नाही भारताची. मी 11 आणि 5 असे 16 मॅप भारताच्या बेसिकसाठी सांगत असतो आणि महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राचे बसतात एक प्राकृतिक एकाच नकाशात, तर महाराष्ट्रासाठी जर बसायला झालं तर 11 नकाशे खूप झाले. हे नकाशे असे आहे की एकाच हात तुम्ही महाराष्ट्रात एकाच हात भारताची रिव्हिजन करू शकला पाहिजे एक्झामच्या आदल्या दिवशी. आपण सर्व थोडी एवढे पुस्तक वाचू शकतो, म्हणून the basic building is matter आणि म्हणून तो बेस बिल्ड झाला पाहिजे. सो प्राकृतिक भारत आणि महाराष्ट्र अशा स्वरूपाने तुम्ही अभ्यासला पाहिजे, अँगलनी अभ्यासला पाहिजे असं मला वाटतं. म्हणून आपण या लेक्चरमध्ये बोललो. पुढच्या लेक्चरमध्ये आपण नदी प्रणालीचा अभ्यास कसा केला पाहिजे, त्याचं बेसिक, त्याचे क्रम कसे लक्षात ठेवले पाहिजे, त्याविषयी आपण बोलू. बा म्हणजे आता याच्यात फक्त द्विकल्पीय पठाराबद्दल गेल. द्विकल्पीय पठाराचे दोन भाग आहे, उत्तरेकडील, दक्षिणेकडील. उत्तरेकडील मध्यवर्ती उच्चभूमी, मग त्याच्यात अरवली पासनं माळवा पठार, मेवाडचा पठार, छोटा नागपूर, विंध्याचल, बांदेलखंड, बुंदेलखंड, विंध्य पर्वत असे वेगवेगळे विभाग आहे. प्रत्येकाची भौगोलिक रचना समजून घ्यायची, त्याचं एक्सटेन्शन भौगोलिक म्हणजे तुम्हाला राज्यवर्ष समजतं, मग प्राकृतिक रचनेत काय वैशिष्ट्य आहे का आणि मग त्याचं महत्व काय आहे का, या अँगलमध्ये बसवलं की तो डेटा आपल्या सहज लक्षात राहतो. हे इथे लक्षात घ्यायचंय. Is it clear? So पुढच्या लेक्चरला आपण नदी प्रणाली आणि अशाच बेसिक कन्सेप्टकडे भेटू. आपली बॅच एक 10 फेब्रुवारी स्टार्ट झालेली आहे. या बॅचला जर ऍडमिशन घ्यायची असेल ऑनलाईन ऑफलाईन ही बॅच आहे. 4 तास रोज लेक्चर असतात, एकूण 7 ते 8 महिने ही बॅच चालते. त्यात basic state board, printed notes, hand written शिक्षकांच्या नोट्स क्लासच्या आणि प्रिंटेड नोट्स वेगळं मटेरियल आणि test series, topic wise test अशा असतात. बेसिक STATE-BOARD यात क्लिअर करून सगळं ठेवलं आहे, ते तुम्हाला रेकॉर्डेड मिळेल बेसिक STATE-BOARD. पण याच्यासाठी तुम्हाला जर ऍडमिशन घ्यायची असेल तर इथे फोन नंबर आहे 9370423472. 2025च्या टार्गेटनुसार ही बॅच चालू आहे, हे इथे लक्षात घ्या. ऑफलाईन पाहिजे असेल शिरदा कॉम्प्लेक्स, ॲक्सिस बँक शेजारी, नवी पेठ, पुणे इथे ही आपली ब्रांच आहे, इथे तुम्हाला अवेलेबल आहे. Is it clear? So पुढच्या लेक्चरमध्ये नदी प्रणालीचा बेसिक अभ्यास. I hope तुम्हाला सर तुम्ही आता बेसिक पूर्ण शिकवायचं नाहीये तुम्हाला, फार सोपं, तुम्हाला अभ्यास करण्याचा अँगल ओपन करून देणे हाच आपला पर्पज आहे छोट्या छोट्या लेक्चरचा. त्यातून तुम्हाला अभ्यासाची सहज दिशा कळेल अशा अँगलनी ते आहे. ओके, आता या लास्ट वीकमध्ये आपण फिजिकलचे प्रत्येक लेक्चर मी ओपन केले होते पहिले 2-2 तासाचे, ते तुमच्या युट्यूबवर आहेतच, त्यात बरंच डिटेल घेतलेलं आहे. पण याच्यातनं तुम्हाला जे अभ्यास करायचा आहे, बेसिक चांगलं बिल्ड करायचं आहे, ते इथनं सहज तुम्हाला शक्य होईल. त्यासाठीची आपली ही सिरीज आहे. असेच पॉलिटी आणि इकॉनॉमीची पण आहे. आता पुढे हिस्ट्री, सायन्स आणि मॅथ्सचं बेसिक असे पण लेक्चर्स तुम्हाला आपल्या याच्यावर मिळतील. सो लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.